जे मुंबईतले अनधिकृत मस्जिद, अनधिकृत भोंगे, 4000 भोंगे अनधिकृत आहेत, त्याच्या विरोधात मी मोहीम गेल्या 1.5 महिना झाला सुरू केली. आता अनधिकृत भोंगे बंद व्हायला लागले. जे लेन जिहादच्या नावाने अनधिकृत मस्जिदनी जे जमिनी ताब्यात घेतल्या आहेत ते खाली करायला लागल्या. शनिवारी शिवाजीनगर गोवंडी पोलीस स्टेशनने मला अधिकृत 72 मस्जिदींची नावं घेतली, यादी दिली, ज्याच्यावर भोंगे लागले आहेत. एकेका मस्जिदावर चार ते 6 भोंगे, एकानेही परमिशन घेतली नाही. त्याच्या विरोधात आम्ही निदर्शनं केली. म्हणून कुठलं तरी मुस्लिम माफिया नेता कुठेतरी बसून धमक्या देतो, माझ्या कार्यालयात फोन करतोय आणि आता फेसबुकवर व्हिडिओ व्हायरल करतो. किरीट सोमय्या त्यांना घाबरणार नाही. या सगळे मुंबईतले 4000 अनधिकृत भोंगे हे खाली येणारच. आता आहे की नरेंद्र मोदी आणि अमित शहानी आता वक्फ बोर्ड कायदा मंजूर करून घेतला, राष्ट्रपतीजींनी मान्य केलं. वक्फ बोर्डच्या नावाने जी लँड ग्रेबिंग सुरू झालं होतं, जमीन अनधिकृतरित्या काँग्रेस मुस्लिम नेत्यांनी ताब्यात घेतली, ती सरकायला लागली. आता मस्जिदीच्या नावाने अनधिकृत मस्जिद, लँड जिहाद हे सगळं सुरू झालेलं आहे. तर उत्तर प्रदेश असो, महाराष्ट्र असो, अनधिकृत जिथे आहेत, जिथे माफियागिरी आहेत ते चालणार नाही. तिथे योगीजी असेल, इथे देवेंद्र फडणवीसनी विधानसभेत सांगितलं की आम्ही अनधिकृत भोंगे बंद करणार, जे अधिकृत भोंगे आहेत त्याला पण मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाचं पालन करावं लागणार. आवाज बाहेर जाणार नाही, शेजारच्या लोकांना त्रास होणार नाही. हे जे हिंदू लोकांना घाबरवण्यासाठी, दहशत माजवण्यासाठी आमची दादागिरी असे हे जे मुस्लिम माफिया गुंड काही करतायत, अब्बन आता धमक्याला कोणी घाबरत नाही. उद्या पण मी 12 वाजता सिल्लोडला सकाळी आणि 4 वाजता जळगावला जाणार आहे. ज्या बांगलादेशींनी खोटे कागदपत्र देऊन जन्म प्रमाणपत्र दिले आहेत त्याचे पुरावे या दोन ठिकाणी देणार.
भाजप नेते किरीट सोमय्या यांनी मुंबईमधील मशिदीवरील अनधिकृत भोंग्यांचा आणि अनधिकृत मशिदींचा प्रश्न लावून धरला आहे. शिवाजीनगर गोवंडीमधील 72 मशिदींवर अनधिकृत भोंग्यांबाबत त्यांनी तक्रार केली आहे. यावर त्यांना आता सोशल मीडियावर धमकावले जात आहे. हजरत ख्वाजा गरीब नवाज कमिटीचा सेक्रेटरी युसुफ उमर अन्सारी असे धमकावणाऱ्या व्यक्तीचे नाव आहे.
त्याने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ अपलोड केला आहे, ज्यात किरीट सोमय्या यांना शिवीगाळ करत धमकावण्यात आले आहे. या प्रकरणी किरीट सोमय्या यांनी पोलिसांकडे मागणी केली आहे.
नहीं लेंगे तो 8 तारीख को मैं खुद भी इसके घर पे जाऊंगा। आपसे रिक्वेस्ट है कि ये जहां भी रहता है, इसका घर का पता निकाल के हम इसके घर पे आएंगे और जो हमको करना है, धरना, मोर्चा, प्रदर्शन करेंगे या तो इसका कॉलर पकड़ के बाहर निकालेंगे। और गोवंडी शिवाजी नगर मुसलमानों से गुजारिश है, कोई भी मस्जिद के पास पुलिस आती है, लाउड स्पीकर निकालने, आवाज स्लो करने बोलने या कोई भी चीज बोलती है, तो ये मेरा कॉन्टैक्ट नंबर है, मेरे को फोन करो। इस वक्त मैं बॉम्बे में नहीं, बाहर हूँ, समझे? कौवा कान लेके गया बोल के कान को देखो, कौवे को मत देखो। कोई भी आता है, कुछ भी बोलता है और हम उसको फॉलो करते हैं। ये हिंदुस्तान है, बम्बई है, महाराष्ट्र है, बाबा साहब अम्बेडकर के संविधान से चलेगा, बीजेपी की तानाशाही हुकूमत से नहीं चलेगा। इस वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करो। इसको तो मैंने फोन लगाया था, मगर इसकी कोई सेक्रेटरी उठाई। वापस इससे 12-1 बजे मैं बात करता हूँ। और डरने और दबने की जरूरत नहीं है। ये हिंदुस्तान है ना, बाबा साहब अम्बेडकर के संविधान से चलता है, ऐसे तोतले, बोबड़े और हकले से नहीं चलता है, समझे? ये यूपी की राजनीति है, बीजेपी वाले ना यूपी में चला है, बम्बई में चलाने की कोशिश करेंगे ना तो बहुत भारी पड़ेगा। आप लोग डरे नहीं, घबराए नहीं, ना अपनी मस्जिद की अजान की आवाज स्लो करे, ना किसी को कोई पेपर दिखाने की जरूरत है। ये।
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.